आता आलोय आपण. 2-3 सेकंद झाले. ए या की, ही करा की. हा, जावा जावा जावा. नाही करेक्ट नाही दाखवत. इथं दाखवत नाही मला. टॅप टू फॅन म्हणते. आता एक दाखवायला लागलो. तूच आहे ना? कोण आहे भाऊ हा? कळतंय मला. ए काय ते बोललेलं आहे काय ते बघ बरं. आवाज येतोय का नुसता? माझा आवाज येतोय का? हे रेंज येत नाही ना, अडकणार. तीन आले, दोन कोणतर आले बघा. येते येते. हा कुठं आले? कुठं दिसतंय? हा होईल. आता आम्ही आलोय सांगोल्याचे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निकाल बघण्यासाठी. पण काय नेते आम्हाला ती पण आनंद घेऊ देत नाही. तिथं नगरपालिकेपासून रस्ता वर जातो का माळेवाडीला, तिथं या ब्रिजवरच अडकलोय. एक तास झालं. गर्दीच लय, लोकांना उत्सुकता लय हो मतदानाची. बघूया आता काय काय होतंय. दोन गटाचा निकाल लागलाय. महूदमध्ये शिंदे सेनेचे तिन्ही पण आले, जिल्हा परिषद एक आणि पंचायत समिती एक आणि दोन. एखतपूरचे शहर विकास आघाडीकडे दोन गेले, एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती. आणि आता बहुतेक चालू आहे जवळा, पण आम्ही पुढे गेल्याशिवाय काय सांगू शकत नाही. ऐकते का नाही? पाच झाली बघ. हा वाढली.
हो, आम्ही गाडी घेऊन आलोय सांगोलवरून, पाचेगावातून आलोय. हे बघा मित्र आमचं विकास बाबर चोपडीचे, त्या पाठीमागे बसलेत वसंत कलाल, त्यानंतर ब्रह्मदेव रुपटके हे आहेत बघा, विनायक मेसा, आणि एक गेला दुकानात पळून, त्याची पार्टी पडली म्हणून ती गेला पळून. आता कसं करायचं, आता आलोय बघा आम्ही इथं. तुम्ही सगळेजण लक्ष देऊन ऐका. आज आपल्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि पंचायत सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल आम्ही तुम्हाला दाखवू. पण दाखवायच्या आधी आम्ही गर्दीत एवढा अडकलोया गाडीत, आम्हाला सगळीकडे घाम सुटलाय बघा आता. हा हो का, ही बघा तुम्हाला दाखवतो गर्दी बघा. हो का, इथं मोटरसायकलला सुद्धा जायला येत नाही आणि इथं लोक अजून भांडतात एकमेकाला लय. आताच एक दोघांचं लागले भांडण लागलं होतं. एक जण म्हणायला हे लय रान हाणू नको तो, त्याला बी पक्षाची ताकद कळली असेल म्हणून ती पण त्याच्या अंदाजानं बोलत होता. बघतोय आता काय काय होतंय. कमी व्हायला नाही, 17 आले ते, 33 होते 17 झाले. इथनं आपण इकडे वळायचं आहे आता लगेच लगेचच. आता आम्ही मार्ग बदलावले बघा, ही गर्दीत आम्ही सोडणार आहे आणि आम्ही जाणार आहे आता सरळ हायवेला जाणार आहे, वर माळवाडीवरून हायवेला निघणार आहे आणि मग तिकडून पुन्हा येतोय. थांब जरा, इकडे जायचं, इकडे जायचं, इकडे घ्या.
इकडे जाणार आहे.
हो का, आम्ही आता हे शॉर्टकट काढलंय बघा. मारा इकडे हाय वाट, ए विकास इकडे हाय वाट.
अरे जागा आहे इथं. जागा आहे. चला चला चला, पुढे सरकावा त्याला.
आम्हाला इकडे जायचं, जाऊ दे इकडे जायचं. हो का, गाडीत गाडी अडकल्या कशी बघा, गर्दी गडबडलंय हो. घे इकडे, घ्या इकडे, अडकल्या अडकल्या, व्यवस्थित काढा. हा, दोन बोक बोटे साप चावल्यावाने नाही का, येऊ द्या. ते फुटलं बघा, कुठं बसतंय बघा. जाऊ द्या, जाऊ द्या. आता कशी कशी बसवले बघा, हो काही गर्दी बघा. आता 5च मिनिटात आम्ही जातो पंचायत मत म्हणजे जिथं चालू आहे पंचायत समिती जिल्हा परिषद तिथं जातो live सांगतो मग तुम्हाला.
असलेले
जाफरे जवळ निघालाय बघा.
राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके
हा.
आपण पोहोचपर्यंत जवळ निघाली.
यांनी
आता आम्हाला जवळा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची उत्सुकता आहे, पण जास्त बहुतेक निकाल ती लागतोय.
ज्ञानोबा
बघू आता तरी पण काय होतंय.
पुरंदरमधला निकाल आपण या ठिकाणी पाहताय.
अरे काय मला वाटत सगळं शिवसेना लावली.
माळशिरस गणातून भाजपचे ज्ञानोबा आप्पा यादव
रस्ता कुठं नाही, पुढं नाही काय?
पुरंदरमध्ये
अहो, हीच गावात जातोय हो रस्ता. जाऊ द्या आता, चला सरळ.
यादव विजयी झालेले आहेत.
हीच रस्ता गावात जातोय हो.
तर 92 पंचायत समित्यांच्या जागांचे कल आतापर्यंत हाती आले. विजयी उमेदवारांचा विजयी गुलाल या ठिकाणी उधळला जातो आहे.
इकडं इकडे जातोय की नाही?
ही दृश्य आपण
कुठे जातोय कोण? इकडे जातोय हायवे पुन्हा आता येईल ना, मग हे जातोय हायवेला.
समित्यांचे निकाल जे आहेत ते हळूहळू हाती येत आहेत. इकडे सिंधुदुर्गमध्ये म्हापण पंचायत समिती गणातून भाजपचे जे उमेदवार होते
कोण म्हणतोय?
कोल्हापूर बांबुगडे या गटामधून गायकवाड विजयी.
कशाला? कमेंट म्हणतोय. हा, आले तर कमेंट आले तर.
मावळची ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. 20 वर्षांची भाजपची सत्ता करण्यात आली आणि येथे राष्ट्रवादीचा झेंडा फडकलेला आहे.
हा, काय काय म्हणतोय? हा. मी ना.
मावळामधून राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. हेच काही दादाला श्रद्धांजली असं म्हणत उमेदवार रिंगणात उतरले होते. इंदापूरमध्ये भिगवण गटातून राष्ट्रवादीच्या मेघना बंडकर या विजयी झालेल्या आहेत.
हा, काय म्हणला?
भिगवण गटातून राष्ट्रवादीच्या मेघना बंडकर या विजयी झालेल्या आहेत.
हे जाणार अडकलं.
मध्ये कोल्हार गणातून राष्ट्रवादीचे जगन्नाथ धनवडे हे विजयी
जाऊ दे, जाऊ दे, त्याशिवाय त्यांना कळत नाही.
कोल्हार गणातून राष्ट्रवादीचे जगन्नाथ धनवडे हे विजयी झाले. तर दुसरीकडे आपण पाहतो की दादांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करत उमेदवारांनी आपला संपूर्ण विजय त्यांना समर्पित केलेला आहे. मावळ पंचायत समितीवर जसं म्हटलं की
इथं हे नव्हता बे, बनकराबा होते ना इथं. बनकराबाच्या मतदारसंघात चाललोय.
राष्ट्रवादीचा उमेदवार या विजयी होणार.
बनकराबा. हा हा.
दादांच्या अकाली जाण्यानंतर हा संपूर्ण परिसर जो आहे तो शोकसागरामध्ये बुडाला होता.
माझं घर हे आहे पलीकडे.
प्रचार राष्ट्रवादीकडे इथे करण्यात आला नव्हता. इंदापूर शेटफळ गडे या गणातून राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. जितेंद्र बडवे इथून विजयी झाले.
सगळी माळी समाज आहे.
इथनं हे घर जाते आपल्याकडे.
तुमचं?
हे हा.
तुम्ही इकडे आहे का?
जवळ आहे इथं, वड्याच्या पलीकडे. ए, तिथे गेल्यावर चालू करूया, नाही करावं चालू.
प्रचंड दादाची राष्ट्रवादी 20, शरद पवारांची राष्ट्रवादी 11, काँग्रेस 8 आणि ठाकरेंची शिवसेना 5. पंचायत समिती असो, जिल्हा परिषदेमध्ये तर ठाकरेंची शिवसेना शेवटच्या क्रमांकावर या ठिकाणी पाहायला मिळते. पंचायत समितीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, तर महायुतीने या ठिकाणी बाजी मारलेली आहे. भाजप 30, शिंदेची शिवसेना 17 आणि राष्ट्रवादी 20 जागांवर इथे आघाडीवर आहे. तर सहाव्या क्रमांकावर आहे ती ठाकरेंची शिवसेना 5 जागांवर.
लांब आहे.
लांब आहे पुढे, जाऊ दे.
तर भाजप जिल्हा परिषदेमध्ये 7 जिल्हा परिषद
इकडे येताना आधीच यायला पाहिजे.
शिवसेनेनं 2 जागा, 2 जिल्हा परिषदांवर आघाडी घेतली. राष्ट्रवादीने एका जिल्हा परिषदेवर आघाडी घेतली आहे.
हम्म.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीला या ठिकाणी खातंही उघडता आलेलं नाहीये.
सगळी माळे कंपनी.
त्याच्यानंतर काँग्रेसने 2 जागांवर या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा खातंही उघडता आलेलं नाही.
माळे हा.
12पैकी भाजपकडे 7, शिवसेनेकडे 2 आणि राष्ट्रवादीकडे 1, तर काँग्रेसकडे 2 जिल्हा
विस्तार झालेला.
घेतलेली आहे.
होय होय, नाही पहिलीच आहे ती, मूळ गाव, मूळ गावातली ती.
सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे भाजप पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, भाजप एक नंबरचा पक्ष यामध्ये ठरलेला आहे. पंचायत समितीचं चित्र आपण पाहूया तर 30 जागांवर भाजप इथे आघाडीवर आहे. शिंदेची शिवसेना 17, राष्ट्रवादी 20 जागांवर आघाडीवर आहे.
का रे विनायक
म्हणजे पंचायत समिती शिवसेनेच्या पुढे आहे. पवारांचा आघाडी 11,
त्याचा
वर लावा फोन.
त्यानंतर काँग्रेस इथे 11 आणि शिवसेना 7 जागांवर आघाडीवर आहे. पुण्याच्या वेल्हा पंचायत समिती विंझर गणातून भाजपचे गणेश जागडे हे विजयी झालेले आहेत.
बोल, काय बोलायचं?
आता आपण माळेवाडी मार्गे
पुण्याच्या वेल्हा पंचायत समिती विंझर गणामध्ये भाजपचे गणेश जागडे विजयी झाले.
मतदान का मतमोजणीकडे चाललो आहे. रेल्वे ब्रिजजवळ फार गर्दी असल्यामुळे आम्ही रूट चेंज केलेला आहे.
दोन्ही पत्रकार ताकदीने काही चालवत.
तुम्हाला काय झालं, अडकलं का काय?
आता 2च मिनिटात आपण मेन हायवेला येऊन
समोर हायवे लागला बघा मागे.
हा,
मेन हायवेला येऊन आपण मतमोजणीच्या ठिकाणी जात आहोत.
भेटत आहे.
आपण काहीतरी करण्याचे करत करत.
इकडे सोलापूरच्या माढ्याच्या कुर्डू गटामध्ये एनसीपीचे अण्णा ढाणे हे विजयी झालेले आहेत.
अण्णा ढाळे.
सोलापूरमधला निकाल जो आहे तो आपण या ठिकाणी पाहतोय.
अरे की कोळा नगरी.
तर सोलापूरमध्ये भाजपनं मुसंडी मारलेली आहे. भाजप एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. माढ्याच्या कुर्डू गटामध्ये मात्र राष्ट्रवादीनं या ठिकाणी आपला विजय मिळवलाय.
आला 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 आला.
कुर्डू गटामध्ये
कोणा
भारतीय जनता पार्टीवरती विश्वास व्यक्त केला.
या एक मुलाखत.
ह्याला सर्व्हिस रोड आहे का रे?
हाय.
पार्टीला मिळवून दिलं.
नाही तर आज कुठं जाय.
आज पुन्हा एकदा
आता मोजून सीमा आपण पलीकडे आहे.
पाटंबरा मंगोडा.
म्हणून रस्त्याला जावे.
हम्म.
एकत्र
पंचायत समितीचा
बहुत रस्ता नाही, एकापूर
डबर पडलं.
कल आपण या ठिकाणी पाहतो.
रस्त्याच्या.
पंचायत समितीमध्ये 92 जागांचे कल आतापर्यंत
कुत्रा आहे ना.
हाय हाय हाय, उतरतो, चालू जाऊ.
हाती आले. त्यामध्ये भाजप 30, शिवसेना 17, राष्ट्रवादी 20 जागांवर या ठिकाणी आघाडीवर आहे. शेवटच्या क्रमांकाचा म्हणजे 6व्या क्रमांकावर फेकली गेली आहे ठाकरेंची शिवसेना. इकडे सोलापूरच्या माढ्याच्या कुर्डू गटामध्ये एनसीपीचे उमेदवार जे होते अण्णा ढाणे ते विजयी झालेले आहेत. सोलापूरमध्ये काटेकी टक्कर जी आहे ती पाहायला मिळालेली आहे आणि त्या ठिकाणी आता एनसीपीचे अण्णा ढाणे माढ्याच्या
जपल्या जातात.
हॉटेल जयलीन.
याचंही उदाहरण आज आपण सगळ्यांनी पाहिलं. स्वर्गीय अजितदादा पवार, स्वर्गीय सुरेशजी कलमाडी हे दोन्ही मोठे नेते या नजीकच्या काळामध्ये आपल्यातून निघून गेले आणि म्हणून त्यांच्या प्रती संवेदना व्यक्त कराव्यात म्हणून आज या सभागृहाने ही निवडणूक बिनविरोध केली. म्हणून मी सर्व
कुठं उठणार बाई? हा.
असलेल्या या पद्धतीने पाहत होता. इकडे दिसतो येत आहेत. साताऱ्यामध्ये आंधळी गटातून मंत्री गोरेंच्या भावसे या विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. गोरेंच्या भावसे सोनल गोरे आघाडीवर आहेत. साताऱ्यामध्ये आंधळी गटामधून मंत्री गोरेंच्या भावसे विजयाच्या उंबरठ्यावर.